नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आजची सकाळ झालेली आहे, मस्त मॉर्निंग झालेली आहे. आणि हे बघा, सगळी आमची मंडळी कशी मस्त फिरतात आहेत. स्वरांश, श्री, हा माझा भाऊ आहे, ते पप्पा आहेत, आमची चिल्लर पार्टी आहे. खूप मस्त मॉर्निंग झालेली आहे. हे बघा, छान अशी आपली मॉर्निंग झालेली आहे. इथे सगळेजण मस्त फिरतात आहेत. मम्मी आमचे काम चालू आहे मम्मीचं. हे बघा, हे माझं घर आहे. हे सगळे चिल्लर पार्टी आमची सकाळ सुटलेली आहे. मस्त मस्ती चालली आहे, मजा चाललेली आहे. हे बघा, हे आपलं घर आहे. हा घराचा इथून एंट्रन्स आहे. आजूबाजूला छान नारळाची झाडं आहेत. बघा, हा एंट्रन्स आहे इथून आणि हा मेन डोअर आहे. मम्मी आमचे काम करते, माझी आई. अंगणात झाडू मारणं. हा मस्त असा मोठा आपला अंगण आहे. हे बघा, हा एवढा मोठा मस्त अंगण आहे. घराचा हा एंट्रन्स आहे.
आता आपण घराच्या हॉलमध्ये आलो आहोत. हा मोठा हॉल आहे. पप्पा इथे माझे आहेत आणि त्याच्या लेफ्ट साईडला हा बेडरूम आहे छोटासा.
लाईट आली वाटतं.
जास्त मोठं घर नाही आमचं, छोटंसंच घर आहे.
काय छान.
आणि हे आमचं किचन आहे. ही माझी छोटी बहिणी दर्शना आहे. ऑफ म्हणजे घरी आली, गावाला आली की ती किचनमध्ये तिचं काही ना काही चालू असतं. आणि हे आपलं पाठचं अंगण आहे.
ही पाचची साईड आहे.
आणि म्हणजे पूर्ण आपण त्याला असं कवरअप केलेलं आहे, गडगा घातलेला आहे आपण, जेवढी आपली जागा आहे तेवढी. मोठं अंगण आहे, म्हणजे जास्त पण असं मोठं नाही किंवा छोटं नाही. हे टॉयलेट आहे, इकडे बाहेर केलं आहे टॉयलेट.
टॉयलेट आहे
आणि बाजूला एक छोटीशी चूल केलेली आहे फक्त पाणी गरम करण्यासाठी.
मस्त टॉयलेट आहे, पाणी गरम
त्याच्यावर फक्त पाणी गरम. आणि कधीतरी असं वाटलं आपल्याला चुलीवरचं जेवण जेवायचं आहे किंवा चिकन जेवायचं आहे तर आपण त्याच्यावरती आपण चिकन वगैरे करतो.
पाठची साईड आहे इथे.
आणि ती रिमुवेबल आहे, ती आपण चूल कुठेही नेऊन ठेवू शकतो, हलवू शकतो.
अशा प्रकारे आपलं हे घर आहे. तुम्हाला मी घर दाखवलेलं आहे माझं कसं आहे.
तुम्हाला मला नक्की सांगा माझं घर तुम्हाला कसं वाटलं, गाव कसं वाटलं. आणि आता आपण दुपारी किंवा संध्याकाळी जाणार आहोत खालच्या गावामध्ये. ते देव बसलेला आपला मेन देव आहे तिथे ओटी भरायला. सो आपण तिकडे जाणार आहोत. तर तिथला व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करणार आहे आज. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी. चला भेटूया, बाय.
इथे देवाची पूजा करायला घेतलेली आहे मी. मंदिर नाही आहे आपलं, देवारा नाही आहे, सगळे देव खालीच मांडलेले आहेत, कारण की घर नवीनच बांधलेलं आहे आपण. जास्तच वर्ष असे काही झाले नाही आहेत, खूप जुनं घर नाही आहे आपलं, त्यामुळे अजून मंदिर आणायचं आहे. खूप सारे घरातले कामं पण अजून बाकी आहेत करायचे. सध्या आपण इथे पाठावरच देव मांडलेले आहेत. तर मस्त अशी देवाची छान भावानी पूजा केली होती. नंतर परत मी पण येऊन मग छान पूजा केली, देवाच्या पाया वगैरे पडली. माझ्यासोबत छोटा भावाचा मुलगा होता, माझा भाचा होता. पूजा वगैरे झाल्यावरती नंतर मग मी नाश्ता करायला बसले. दर्शनाने आमच्या बहिणीने बारक्या चपात्या केल्या होत्या. आणि गावाला अंगणात बसून नाश्ता करणं म्हणजे चपाती, भाकरी, चटणी आणि हे असा नाश्ता म्हणजे स्वर्ग सुख असतं. भाकरी, चटणी, भाकरी किंवा चपाती आणि चटणी आणि चहा, आणि ते पण मस्त अंगणात बसून असं निवांत खाणं म्हणजे स्वर्गापेक्षा कमी सुख नाही आहे. तर हे सुख फक्त आणि फक्त आपल्याला गावाला गेल्यावरतीच अनुभवायला मिळतं आणि जास्त करून हे सुख कोकणामध्ये अनुभवायला मिळतं, कारण कोकणामध्येच आजूबाजूला मस्त हिरवळ आहे, खूप झाडं आहेत, शांत वातावरण आहे. आणि माझं गाव तर एकदम डोंगरामध्ये असल्यामुळे तर खूप छान वातावरण तिथलं आहे. आणि मी वर्षातून एकदाच जाते होळीच्या वेळेला, जे काही 2-3 दिवस असते ते पण त्याच्यामुळे माझं माइंड खूप शांत होतं आणि हे स्वर्गसुख आपल्याला तेव्हाच तिथे अनुभवायला मिळतं. गावची मजा आणि गावचं जेवण, गावचा नाश्ता म्हणजे खूप औरच आहे. हे तुम्हाला फक्त आणि फक्त गावी गेल्यावर ते कोकणामध्येच अनुभवायला मिळतं आणि त्याचा अनुभव मी पुरेपूर घेते. मस्त नाश्ता वगैरे आपल्या अंगणामध्ये बसून छान निवांत असा नाश्ता करते. आणि सगळे कामं आवरून झाल्यावरती आम्ही मस्त सगळ्यांनी दुपारी बसून जेवण वगैरे केलं. छान असं कोबीची भाजी केली होती, कैरी चटणी आणि कैऱ्या आणल्या असल्यामुळे रोज कैरी चटणी आम्ही दुपारी आणि संध्याकाळी जेवणामध्ये करायचोच करायचो. खूप छान असं जेवण जायचं आणि त्याच्यामुळे आणि दुपारी आम्ही छान जेवण वगैरे केलं. आणि नंतर तुम्हाला हे बाहेरचं दाखवलं मी वातावरण. ऊन होतं पण असं वाटत नव्हतं, गरमी जाणवत नव्हती. बोलतात ना असं कडकडीत ऊन लागतं, असं ऊन कधी लागत नव्हतं.
ऊन होतं पण असं जाणवत नव्हतं की ऊन आहे, कारण आजूबाजूला थंडावाच तेवढा होता. आणि संध्याकाळी 4-4:30च्या दरम्यान आम्ही सगळेजण तयार झालो आहोत. तुम्हाला मी सांगितलं सकाळी आपण संध्याकाळी खालच्या देवाला आपल्या भेटायला जायचं होतं. सो मी इथे रेडी झालेली आहे. सगळेजण मस्त रेडी, समीर इथे रेडी झाला आहे, दर्शना रेडी झाली आहे, मुलांना छान रेडी केला आहे. हा माझा हिरो मस्त रेडी होऊन चालला आहे. सो आता आम्ही सगळेजण निघालो आहोत जायला. आम्ही गाडी बोलवलेली आहे. हे बघा इथे म्हणजे मम्मी चालली आहे पुढे. सगळं देवाचं सामान घेतलं, ओटी वगैरे आम्ही सगळे घेतले, नारळ वगैरे. आणि गाडी आपली इथे इको आलेली आहे. सो आपण ह्या गाडीने आता आपण खालच्या गावामध्ये खालच्या देवाला भेटायला जाणार आहोत. सो आपला इथला प्रवास आता चालू झालेला आहे. आणि गावी खूप असा म्हणजे चांगला रस्ता पण आहे, मध्ये थोडासा कच्चा रस्ता पण आहे. तुम्हाला मी सांगितलेलं, कारण माझं गाव खूप खेड्यामध्ये आहे आणि खूप लांब डिस्टन्सवरती आपलं म्हणजे खालचं मंदिर पण आहे. सो तिकडे जायला आपल्याला गाडी करावीच लागते, नियरबाय नाही आहे ते. सो आम्ही गावाला गेलो की कुठे जायचं असेल की आपल्याला गाडी बोलवायला लागते, कारण की आतमध्ये आपली बस फॅसिलिटी किंवा ऑटो फॅसिलिटी असं काही अवेलेबल नाही आहे. स्वतःची गाडी असेल तर, बाईक वगैरे असेल तर, अदरवाईज फोन करून ज्या गाड्या म्हणजे आपल्याला देतात अवेलेबल करून, त्यांना फोन करून 2-3 तास अगोदर सांगावं लागतं की आम्हाला गाडी हवी. आणि ते travel चं तिथं खूप कॉस्ट आहे, कारण की फॅसिलिटी कमी असल्यामुळे आणि बोलतात ना सीझनच्या टायमाला त्या लोकांना पण दुसरा चान्स नसतो तिथे, कारण पब्लिक खूप कमी असतं. गणपती शिमग्याला आणि मे महिन्यात पण काही स्टाफ गेला तर. तुम्ही बघत असाल माझं गाव हे खालचं पूर्ण रांग सुकलेलं आहे. हा बघा, हा मोठा हायवे बनवलेला आहे खालचा, खूप मोठा हायवे आहे. त्यामुळे ज्या पहिल्या गाड्या ह्या रस्त्याने यायच्या त्या गाड्या आता सगळ्या त्या हायवेने डायव्हर्ट केलेल्या आहेत. सो ह्या रस्त्याला एकही गाडी नसते, चुकून माकून एखाद दुसरी गाडी दिसली तर, नाहीतर सगळ्या गाड्या खाली हायवेमधून त्या बोगद्यामधून कन्वर्ट केलेल्या आहेत. इथलं ट्रॅफिक पूर्ण तिकडे मूव्ह केलेलं आहे. हा बघा, हा आता आपण ह्या हायवेला लागलेलो आहोत. आणि ह्या हायवेपासून थोडंसं पुढे गेल्यावर आपलं मेन जे ग्रामण देवस्थान आहे, गावचं देव आहे, त्याचं मंदिर आहे. म्हणजे त्याला साण म्हणतात. ते सानेवरून आपली पालखी निघते, तिकडे जाऊन आम्ही ओटी भरणार आहोत. तिथे मेन पालखी तिथून निघते, तिथे सगळेजण गाऱ्हाणं घालतात. हे बघा, हे आपलं कुलदेवाचं माझं मंदिर आहे, म्हणजे माझ्या माहेरचं, माझ्या वडिलांचं जे गाव आहे त्याचं कुलदैवत आहे, त्याचं मंदिर आहे हे. तिथे आम्ही आतमध्ये आलो, त्याचं छान दर्शन घेतलं. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि ही देवी नवसाला पावणारी आहे आणि खूप छान दर्शन आमचं झालेलं आहे तिथे, कारण गर्दी वगैरे नव्हती. त्यानंतर आम्ही आपलं जे माझं कुलदैवत आहे, आमच्या दरेकर, आमचं सरनेम दरेकर आहे वडिलांकडचं, त्याचं कुलदैवत आहे, त्याचं आम्ही दर्शन घेतलं. ते इथे म्हणजे मांडलेलं आहे देव आमचे. आणि हे आमचं कुलदैवत आहे, ते ग्रामीण देवस्थान होतं. आणि ह्याचं पण आम्ही छानपैकी दर्शन घेतलं. मस्त ओटी वगैरे भरली बघा खाली. ओटी वगैरे भरून मग आम्ही तिथून परत आमच्या परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. ही माझी पूर्ण फॅमिली आहे. माझे वडील आहेत, मम्मी आहे, वहिनी आहे. पाठीमागे माझा भाऊ बसलेला आहे. त्याची दोघंजणं मुलं आहे. हा छोटा मुलगा आहे अथांग आणि तो मोठा मुलगा आहे स्वरांश. माझा लेक होता श्री. आणि बघा माझा अथू कसा बघतो आहे, अच्छा स्माईल देतो आहे मस्त. हा पाठीमागे भाऊ त्याच्यासोबत बसलेला आहे, आता स्वरांश बसलेला आहे त्यासोबत आणि समीर पुढे बसलेला होता. अशा प्रकारे आम्ही हा प्रवास करून पुन्हा बंगल्यावर, जिथे कशेडी बंगला करून फेमस आहे खेडमध्ये, म्हणजे कशेडीमध्ये, तिथे आम्ही परत पोचलो. आणि तुम्ही आजूबाजूचा रस्ता बघत असाल, पूर्ण मोकळा रस्ता आणि छोटा रस्ता आहे, एकदम घाट आहे आजूबाजूला आणि दोन्ही साईडला. म्हणून हा रस्ता बंद करून खालना नवीन रस्ता चालू केलेला आहे. कारण ह्या घाटामध्ये पहिले खूप ॲक्सिडेंट्स वगैरे व्हायचे, कारण कशेडी घाट हा खूप नावाजलेला घाट आहे आणि खूप वळणावळणाचा रस्ता आहे. बघा आता इथे सूर्य मावळतीला आलेला आहे. मस्त डोंगरातून तो सूर्य खाली जाताना आपल्याला दिसत आहे. आणि खाली पूर्ण अशी दरी आहे, मोठी दरी आहे. आजूबाजूला बघा तुम्ही बघत असाल खूप डोंगर आहे आणि एकदम रोडच्या नियर बाय ती असा खोल दरी आहे खाली. आणि इथे खूप सारे ह्या घाटामध्ये ॲक्सिडेंट झालेले आहेत कशेडी घाटामध्ये, कारण तो टर्निंगच असा आहे. त्या टर्निंगला गाड्या वळवायला जमत नाही काही लोकांना, जे नवीन ड्रायव्हर्स वगैरे असतात, नवीन गाड्या असतात, त्या लोकांना त्या टर्निंगला गाड्या वळवायला जमत नाही. खूप डेंजर तो घाट होता, त्यामुळे हा रस्ता इकडचा बंद केला आहे आता. पण आपल्या जे गावातल्या लोकांना जायला यायला जो रस्ता आहे तो हाच रस्ता आहे, दुसरा कुठला रस्ता नाही आहे. तर आपल्याला ह्याच रस्त्याने travel करावं लागतं, प्रवास करावा लागतो. बघत असाल तुम्ही खाली किती मोठे मोठे डोंगर आहे आणि खाली खोलपर्यंत दरी आहे, म्हणजे खाली खोल असे गावं आहेत, खाली छोटे छोटे गावं आहेत. इथून खालून आता आपण वरती आलेलो आहे. मगाशी आपण जिथे खाली गेलेलो आहे, एकदम खाली गेलेलो होतो, म्हणजे डोंगराच्या एकदम पायथ्याशी गेलेलो होतो, तिथे गाव आहे बघा, हा टर्निंग होता. आणि नंतर मग आम्ही कशेडी बंगल्यावरती आपलं स्वामी समर्थ महाराजांचं मठ आहे, त्या मठामध्ये आम्ही आलेलो आहे. माझी मम्मी चाललेली आहे, आई पुढे चाललेली आहे माझी. हे बघा, खूप मोठं मंदिर आहे हे. तीन माळ्याचं वृद्धाश्रम आणि हॉस्पिटलचं अजून काम झालेलं नाही आहे, ते चालू आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा मठ आहे, खूप मोठा मठ आहे हा. मी दरवर्षी इथे आलो की ह्यांचं दर्शन घेतोच घेतो आम्ही आणि स्वामी महाराजांचं आणि दर्शन घेऊन मग आम्ही इथून पुढे चालतो जातो, पुढचा प्रवास चालू करतो. खूप छान मंदिर केलेलं आहे. खूप बसल्यावरती खूप सुंदर वाटतं. आणि बघा हा त्याचा आजूबाजूचा परिसर आहे. बघा खालचा रस्ता, खालच्या दरी कशा दिसतात आहे. खूप सुंदर असा हा व्ह्यू आहे. तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटलेला आहे आणि मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.